माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे तुम्हाला पैसे खात्यात आले की नाही तुम्ही आता घरी बसल्या चेक करू शकता. आता ते कसे चेक करायचे आणि कुठून चेक करायचं, काय करायचं, त्या सर्व सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सर्व बँकेचे नंबर मी इथे देणार आहे. त्या नंबरवर तुम्हाला फक्त मिस कॉल द्यायचा आहे आणि तुम्ही तुमच्या बँकेला तुमच्या बँकेमध्ये किती बॅलन्स आहे तो तुम्ही मिस कॉल देऊन चेक करू शकता. तर चला तुम्हाला दाखवतो मी मोबाईल नंबरची लिस्ट. त्या नं मोबाईलमधून त्या लिस्टमधून तुमचा बँक कोणती आहे त्या बँकेचे नंबर घेऊन तुम्ही त्याच्यावर मिस कॉल द्या, तुमच्या बँकेवर डायरेक्ट मेसेज येईल. तर बघा मित्रांनो, घरी बसल्या तुम्हाला मोबाईल नंबर मोबाईल नंबरचा डायल पॅड ओपन करायचा आहे. डायल पॅडमध्ये तुम्हाला हा नंबर डायल करायचा आहे. जर बँक ऑफ महाराष्ट्र असेल तर हा नंबर डायल करायचा आहे. डायल करून तुम्हाला थोडंसं वाट बघायची आहे आणि त्याच्यानंतर ॲटोमॅटिकली कॉल कट होईल आणि कॉल कट होल्या झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक मॅसेज येईल. ते मॅसेजमध्ये तुमचा बॅलन्स किती आहे ते तुम्हाला दाखवेल, जसं की मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवतो. कॉल कट झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं एस एम एस येईल, म्हणजेच मॅसेज येईल आणि तुमच्या बँक बॅलन्समध्ये किती आहे आणि तुमच्या बँकेमध्ये पैसे किती आहेत ते तुम्हाला इथं डायरेक्ट हे बँकेद्वारे मॅसेज केले जाईल आणि तुम्हाला हे मॅसेजमध्ये बॅलन्स दाखवल्या जाणार आहे. अशा प्रकारे तुम्ही मिस कॉल देऊन तुम्हाला बँक बॅलन्स चेक करू शकता. आता तुम्हाला सर्व बँकेचे, आता H D F C bank आहे त्या बँकेमध्ये बॅलन्स तुम्हाला मी दाखवतो. आता जसं तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता हे H D F C bank आहे. या एच डी एफ सी बँकमध्ये मी कॉल केल्यानंतर मिस कॉल दिलं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मॅसेज आला. मॅसेज आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा मॅसेज दिसेल आणि तुमच्या बँक बॅलन्स किती आहे, तुमच्या बँक खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले किंवा नाही आणि पहिले पैसे किती होते हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आणि आता तुम्हाला सर्व बँकेची लिस्ट मी तुम्हाला इथे दाखवणार. तुमची बँक ते नंबर इथं पाहून घ्या. हे आहे सर्व बँकेचे नंबर आणि बँक लिस्ट. आता तुमची कोणती बँक आहे तुम्ही इथे चेक करा आणि तो त्या नंबरवर तुम्हाला फक्त मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्यानंतर तुमच्या कॉल ॲटोमॅटिकली कट होईल आणि त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मॅसेज येईल. मॅसेज आल्यानंतर तुमचा बँक बॅलन्स किती आहे ते तुम्हाला सर्व इथे दाखवल. तर चला मी तुम्हाला एक एक करून असा नंबर दाखवतो.
तर बघा मित्रांनो, ह्या सर्व बँकेचे लिस्ट आहेत. जर तुमची बँक नसेल याच्यामध्ये तर तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये तुमची ज्या बँकेचे बँक नसेल ते बँकेचे नाव टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्च बारवर टाईप करायचं आहे आणि इथे मग बघा Bank of Maharashtra mobile number bank balance check अशा प्रकारे टाकायचं आहे आणि तुम्हाला डायरेक्ट सर्चवर टॅप करून सर्च करायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली स्क्रॉल केल्यानंतर बघा तुम्हाला द दाखवतो मी खाली स्क्रीनवर. तर बघा मित्रांनो, हे आहे बँक बॅ बँक ऑफ महाराष्ट्राचे नंबर. त्या नंबरवर तुम्हाला मिस कॉल द्यायचा. मिस कॉल दिल्यानंतर जर तुमची बँक ऑफ महाराष्ट्र असेल तर तुम्हाला या नंबरवर मिस कॉल देऊन तुम्हाला बँक बॅलन्स चेक करू शकता. ते देखील घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसल्या तुमच्या बँकेचे स्टेटमेंट, बँकेचे बँक बॅलन्स, जर तुम्हाला स्टेटमेंट चेक करायचं असेल तर Bank of Maharashtra mobile number statement अशा प्रकारे टाईप करून तुम्ही खाली अशा प्रकारे व्हॉट्सअपवर मॅसेज करून बँकेचे स्टेटमेंट काय आहे ते तुम्ही इथं चेक करू शकता. तुमच्या मोबाईलवरून तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आणि तुम्ही घरी बसल्या तुमच्या बँकेमध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात आले किंवा नाही हे देखील तुम्ही घरी बसल्या चेक करू शकता. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही किंवा कोणालाही सांगण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसल्या तुमच्या बँकेचे बँक बॅलन्स चेक करू शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.